सात एप्रिल जागतिक आरोग्य दिनानिमित्त इंडियन मेडिकल असोसिएशन मिरज यांच्या सौजन्याने व इंडियन असोसिएशन ऑफ पेडियाट्रिक्स मिरज शाखा मिरज ऑपस्टॅट्रिक अँड गायनाकॉलॉजिकल सोसायटी व रोटरी क्लब ऑफ मिरज यांच्या सहकार्याने सातवी आठवी व नववीच्या मुलींसाठी आरोग्यविषयक चर्चा आज आय एम ए हॉल या ठिकाणी पार पडली आहे घरोघरी जाऊन प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या आशा वर्कर यांना याबाबत तज्ज्ञ डॉक्टरांनी माहिती देऊन मार्गदर्शन केलं डॉक्टर पल्लवी डोले डॉक्टर हेमा कोठावळे डॉक्टर प्रिया प्रभू डॉक्टर शबाना मुजावर डॉक्टर रोहित चड्डा यांनी अशक्तपणा जनजागृती योग्य पोषण व लोहयुक्त आहाराचं महत्त्व यावर मार्गदर्शन करून तज्ज्ञ डॉक्टरांकडून शंकांचा निरसन करण्यात आला मातांचे अनुभव कथन समर्पित आरोग्यसेवेसाठी आशा कार्यकर्त्यांचा गौरव करून आहार तक्ता व आरोग्य माहितीपत्रक वितरण करण्यात आला यावेळी आय एम एचे अध्यक्ष डॉक्टर याज मुजावर प्राध्यापक रवींद्र फडके यांच्यासह रोटरी क्लब ऑफ मिरजचे पदाधिकारी उपस्थित होते पाटील आय एम ए मिरज सचिव तर जागतिक आरोग्य दिनानिमित्त आज आपण एक अवेअरनेस प्रोग्राम इथं अरेंज केलेला आहे तर, के तर त्या निमित्ताने आपण जे प्राथमिक आरोग्य के केंद्र आहे तिथे तिथले मेडिकल ऑफिसर तसेच मिरज सांगलीमध्ये जे आशा वर्कर्स कार्यरत आहेत तर त्यांच्यासाठी आपण आज एक सन्मान म्हणून त्यांना फेलिसिटेट करत आहोत जेणेकरून त्यांची जी कार्यकिर्दी आहे जे त्यांनी आज कोविडमध्ये असू दे किंवा इत, इतर वेळी असेल ते जे कार्य केलेले आहेत त्याच्यासाठी आम्ही सन्मान म्हणून त्यांना आज इथं आम्ही बोलवून आमंत्रण दिलेलं आहे आणि त्याच निमित्त आपण प्रेग्नन्सी रिलेटेड व बालकांसाठी जे आरोग्यासाठी जे आपल्याला गरजेचे आहेत त्या संदर्भात आम्ही इथं अवेअरनेस प्रोग्राम कंडक्ट केलेले आहे तर हे आय एम ए मिरज आणि त्याच्याबरोबर मिरज ऑप्सिटिक गॅनेक सोसायटी आणि रोटरी क्लब ऑफ मिरज आणि इंडियन अकॅडमिक ऑफ पे पि पेडियाट्रि सोसायटी ह्यांच्या वतीनं आम्ही हे अवेअरनेस प्रोग्राम कंडक्ट केलेला आहे आणि इथं भरपूर संख्येने आशा वर्कर्स आणि प्राथमिक आरोग्य केंद्रातील मेडिकल ऑफिसर्स इथं आहेत आणि जवळपास शंभर ते दीडशे संख्येने उपस्थित आहेत धन्यवाद आज जागतिक आरोग्य दिन म्हणजे सात एप्रिल हा पूर्ण जगभरात साजरा केला जातो आणि या निमित्ताने आम्ही आय एम ए मिरज इंडियन मेडिकल असोसिएशन मिरज रोटरी क्लब ऑफ मिरज आणि इंडियन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स सांगली डिस्ट्रिक्ट आणि मिरज ऑबस्टिक्स अँड गायनेकोलॉजी सोसायटी असे चार संस्था एकत्र येऊन हा दिन आय एम ए हॉलमध्ये साजरा करत आहोत या दिनाच्या साजरा करण्यामध्ये एक वैशिष्ट्य असे आहे की आज आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व अधिकारी आणि ते कर्मचारी वर्ग तसेच आशा वर्कर म्हणजे जे घरोघरी जाऊन आपल्या स्वास्थ्यासाठी जे अवेअरनेस किंवा जागृती पसरवतात अशा सगळ्या आशा, आशा वर्कर्सना आज आम्ही निमंत्रित केलेले आहे आणि त्यांना जागृतीचा कार्यक्रम आम्ही आज करत आहोत आपल्या मिरज शहरातील नामांकित डॉक्टर्स डायनेकॉलॉजिस्ट म्हणजे स्त्री रोगतज्ञ बालरोगतज्ञ आणि मेडिसिन म्हणजे फिजिशियन्स हे सगळे एकत्र येऊन आम्ही त्यांना ट्रेनिंग देत हो, आहोत त्यांचा अवेअरनेस त्यांच्या ज्ञानात भर घालत आहोत तसेच आठवी नववी दहावीच्या ज्या मुली आहेत त्यांना आम्ही प्रौढ अवस्था आणि त्यांच्या आरोग्यासंबंधीच्या विषयाबद्दलसुद्धा आम्ही आज त्यांना मार्गदर्शन करणार आहोत या सर्व का कार्यक्रमाला हजर झालेले आशा वर्कर्स सर्व पब्लिक जे लोक येत आहेत त्यांचं सगळे मी मनोपूर्वक स्वागत करते आणि सर्वांचे आभार मानते